तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आज दुपारपासनं मी Vlogची सुरुवात करीत आहे. तर सगळे आनंदात असेल, मजेत असेल आणि छान स्वस्थ व निरोगी असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर शुभ दुपार सगळ्यांना. आणि थोडं बाहेर चाललेली आहे मी आणि अपेक्षाचं कुठे बाहेर जायला निघालं की तिचं आपलं काहीतरी वेगळंच सुरू असते, तर तेच चालू होतं तिचं. आणि आज ना मी चाललेली आहे जिल्हा ऑफिसला. कालच सक्षमचा रिझल्ट आला, कारण जर तुम्ही कालचा Vlog बघितला असेल तर काल त्याचा रिझल्ट आला. तर आज ना जिल्हा ऑफिसला जायचं होतं, कारण आता पुढे त्याची ॲडमिशन वगैरे करायची आहे. तर त्याकरिता जे काही डॉक्युमेंट्सची वगैरे आवश्यकता पडणार आहे तर तेच बनवण्याकरिता आम्हाला जिल्हा ऑफिसला जायचं होतं. त्यामुळे मग दुपारीच निघालो आम्ही ऑफिसला. सगळं ऑफिसमधलं ते काम वगैरे आटपून आम्ही मग निघालो घरी यायला. तर हा जो रोड दिसतोय तुम्हाला, तर हा फुटाळा रोड आहे. तर आता तर इथे सगळं स सुनसान म्हणजे एकदम शांत दिसत आहे तुम्हाला. मात्र संध्याकाळी खूप चहलपहल असते, भरपूर अशा लायटिंग वगैरे लागलेल्या असतात. आणि इथे बाजूला छान असा लेक पण आहे, तलाव. मस्त संध्याकाळी खूप इथे छान चहलपहल असते, भरपूर गर्दी असते. आणि मग आम्ही घरी आलो होतो. तर अपेक्षाचा क्लास होता आता, ती चालली होती क्लास.
कॅप का नाही घातली? बाय अपेक्षा. गेट लावून देशील बेटा.
अपेक्षा क्लासला गेली आणि मग मी आपल्या संध्याकाळच्या कामाला लागली होती. तर कपडे वगैरे वाळले होते तर तेच मी काढून घेत होती. आणि बघा इथे किती कचरा पडलेला दिसतोय तुम्हाला. तर सगळा हवेने कचरा उडून आलेला आहे. तो जांभळाचे जे झाड आहे त्याचीच पानं आहे ही वाळलेली. तो कचरा सगळा त्या टिनावर पडत असतो, पत्र्यावर, आणि तो वा वाळलेल्या सगळे पानं मग हवा आली की सगळा उडून इकडे येत असतो. तर मग मी कपडे वगैरे घडी करून घेतले.
तर संध्याकाळी
साडेचार ते सहाच्या दरम्यान ही सगळी कामे ठरलेलीच असतात, तर ती करावीच लागतात आणि करता करता तेवढा वेळ होतच असतो. तर तीच कामे सगळी मी करून घेत होती. तर आज संध्याकाळी ना हळदीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. जसं की मी कालच्या Vlogमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही लग्न घरी बांगड्या वगैरे भरायला गेलो होतो. तर काल मंडप पूजा होती त्यांच्याकडे आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे. तर संध्याकाळी मग आता तिकडेच जायचं आहे. तर शेअर करेल मी तुमच्यासोबत ते समोर. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. दुपारच्या जेवणाची वगैरे काही भांडी होती आणि संध्याकाळी चहा वगैरे त्याची सर्व भांडी आता एकत्रच मी सगळी घासून घेतली, कारण आता सगळा ओटा वगैरे क्लीन करून घेणार आहे मी, कारण मग आता तिकडे कार्यक्रमालाच जायचं आहे. तर मग आल्यानंतर म्हणजे उशीरच होईल तिथनं यायला मला. तर मग ते ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि आता संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे फ्रेश वगैरे झाली आणि मग दिवा वगैरे लावून घेतला मी देवाजवळ आणि तुळशीजवळ. बाहेर थोडी हवाच सुरू होती.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता ना मी हळदीला चाललेली आहे. आमच्या कॉलनीमध्ये लग्न आहे, तर आज हळदीचा कार्यक्रम आहे तिथे, तर तिथे मी चाललेली आहे. तर चला तुम्ही सगळे. तर मी अशी पिवळ्या कलरची ना साडी घातलेली आहे काठापदराची. तर चला सगळे जाऊया कार्यक्रमाला.
तर आम्ही आलो होतो कार्यक्रमाला आणि ही जी उभी दिसते ती नवरी मुलीची काकू आहे. तर त्या सगळ्यांना आम्हाला डान्स वगैरे करायला चला असा आग्रह करत होत्या. आणि हो इथे मंडप वगैरे ना खूप छान टाकलेला होता, तसेच स्टेज वगैरेही खूप सुंदर सजवलेला होता आणि इकडे डान्स वगैरे सुरू होता, डी जे वगैरे लागलेला होता. मी अपेक्षा आणि सक्षमला घेऊन आली होती, कारण यांना आणखी एका कार्यक्रमाला जायचं होतं, त्यामुळे ते नव्हते आले कार्यक्रमाला. मी, अपेक्षा, सक्षम आम्ही तिघं आलो होतो आणि घरचे सगळे होतेच. आणि मग थोडा आम्ही सर्वांनी कॉलनीतल्या लेडीजनी वगैरे मस्त डान्स वगैरे करून घेतला. छान वाटतं असं एकत्र आलं की सगळं एन्जॉय करतात मस्त. आमच्या कॉलनीतल्या सगळ्या लेडीज तशा हौशी आहेत, मस्त एकत्र आल्या की सगळ्या बिलकुल अशा मस्त एन्जॉय करून घेतात.
सगळ्या.
नंतर त्यांच्याकडली जी पाहुणे मंडळी होती ती सगळे डान्स वगैरे करत होते. तर अशा निमित्ताने सगळे आपले दूरचे नातेवाईक, सगळं कुटुंब वगैरे छान एकत्र येत असते आणि सगळे मस्त असं एन्जॉय करतात. तर त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं.
तर पिवळ्या साडीमध्ये गजरा लावून जी दिसते ती नवरी मुलीची आई आहे आणि ही पिंक ओढणीमध्ये जी तुम्हाला दिसते ती नवरी मुलगी. तर जेवण वगैरे झालं होतं आमचं सगळ्यांचं आणि मग स्टेजवर आम्ही सगळ्यांनी एकत्र फोटो वगैरे काढून घेतला. साधारण अकरा सा साडे अकरा वगैरे वाजले होते तेव्हा. तर मग निघालो होतो आम्ही आणि मग निघता निघता सगळ्यांनी ना गेटवर मस्त सगळ्यांनी आम्ही एक रील बनवली छान. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळे छान हौशी आहेत आमच्याकडे आणि मस्त असे मनमिळाऊ आहेत. तर मग रील वगैरे बनवून घेतली आणि काही फोटोज वगैरे शेवटी क्लिक करून घेतले आम्ही निघताना. आणि आता सगळेच आपल्या आपल्या घरी निघाले होते. तर सगळे तुम्हाला मग बाय करत आहे. तर चला इथेच आज मी माझ्या व्लॉगचा एंड करीत आहे. तर आजचा Vlog तुम्हाला कसं वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.